बातम्या विस्तारानं. भाजपा शिवसेनेची मराठी मतं निश्चित आणि स्थिर आहेत, ती इतर कुठेही जात नाहीत. त्यामुळं उद्धव राज ठाकरे एकत्र आल्याने ही मतं कमी होणार नाहीत, असं भाजपाचे नेते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. एका खाजगी वाहिनीला दिलेल्या मुलाखतीत ते आज बोलत होते. भाजपा शिवसेनेत वोट ट्रान्सफरचं गणित आम्हाला जमलं आहे, असं त्यांनी सांगितलं. भाजपा शिवसेनेला मुंबईत स्पष्ट बहुमत मिळेल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. भाजपा विरोधकांना संपवायला निघाली आहे, असा आरोप विरोधकांकडून कायम केला जातो. यावर उत्तर देताना विरोधकांचीच लढण्याची मानसिकता नाही, इतकी वर्ष सत्तेत राहिल्यानं त्यांना संघर्ष करायची सवय राहिलेली नाही, अशी टीका त्यांनी केली. आपण विरोधी पक्षनेता असताना एकही दिवस सरकारला झोपू दिलं नाही, असा संघर्ष करायचा असतो, असं फडणवीस म्हणाले. नेत्यांच्या निवडणुकीसाठी कार्यकर्ते आपली प्रतिष्ठा पणाला लावतात, त्यामुळं आता कार्यकर्त्यांच्या निवडणुकीसाठी नेत्यांनीही मैदानात यावं लागतं. विरोधक हे करत नाहीत म्हणून कार्यकर्ते निराश होऊन त्यांना सोडून जातात, असा आरोप त्यांनी केला. घरी बसून नेतृत्व तयार होत नाही, असा टोलाही त्यांनी लगावला. उद्धव आणि राज ठाकरे कायम भावनिक राजकारण करतात, विकासाच्या मुद्द्यावर ते बोलत नाहीत, कारण त्यावर बोलण्यासारखं काहीच नाही, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. आपण केवळ विकासाच्या मुद्द्यावरच बोलायचं ठरवलंय. शहरांना आमूलाग्र बदलण्याचा, विकसित करण्याचा निर्णय घेऊन त्यानुसार कामही करतो आहोत. गेल्या 10 वर्षात MMR क्षेत्रात 4 लाख कोटींचे प्रकल्प राबवले, त्यामुळे विकासाचा अजेंडा ठेवूनच आम्ही प्रचार करत आहोत, असं ते म्हणाले. Ajit Pawar पुणे आणि पिंपरी चिंचवडमधल्या प्रचारात भाजपावर थेट टीका करत आहेत. या प्रश्नावर उत्तर देताना आपण त्यांच्यावर बोलणार नाही, केवळ विकासावरच बोलू, असं फडणवीस यांनी स्पष्ट केलं. दोन राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणाची